समोर सगळी यंत्रणा घेऊन तिथे येतो ना मी.
साहेब होतं कसं साहेब होतं कसं जेव्हा आपण केबिन मध्ये बसतो, चर्चा करतो.
बिबट प्रश्नावरती आज पुणे नाशिक महामार्गावर मंचर येथे सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी थेट वनमंत्री गणेश नाईक यांना फोन लावला आणि यावर नाईक यांनी हतबलता व्यक्त केली आहे. जुन्नर वन परिक्षेत्रात बाराशेहून अधिक बिबट असल्याची माहिती खासदार कोल्हे यांनी आंदोलन स्थळावरून फोनवर वनमंत्री गणेश नाईक यांना सांगताच वनमंत्र्यांनी थेट सांगितलं की तुमच्या जुन्नरचे बिबटे आमचे ठाणे जिल्ह्यात सोडले जातात, असं म्हणत बिबट्यांबद्दल वनमंत्री सुद्धा हतबल आहेत का, असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. पहा नेमकं काय म्हणाले गणेश नाईक.
समोर सगळी यंत्रणा घेऊन तिथे येतो ना मी.
साहेब होतं कसं साहेब होतं कसं जेव्हा आपण केबिन मध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही, ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय. आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब. आणि म्हणून आपण हे सगळं पाहावं.
अमोलजी अमोलजी तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडले. माझ्या शेताच्या भोवताली आठ बिबटे आहेत. हा प्रश्न सगळीकडचा भयान झालेला आहे. तर अमोलजी, तुम्ही मंत्रालय या, आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण आणि मग आपण सगळे एकत्र किती
हॅलो. निकम बोलताय. हॅलो.
शिरूरला येऊन, जुन्नरला येऊन तुम्ही सांगाल, आंबेगावला सांगा तिथे तुम्ही परत आता या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत तिथे त्या ठिकाणी येऊन. आणि म्हणून उद्याला अकरा वाजता शार्प मंत्रालयात बैठक बोलवलेली आहे. ऐकला का? उच्च अधिकारी सर्व येणार आणि उद्याला त्या बैठकीमध्ये पूर्ण निर्णय घ्यायचा आपल्याला.
साहेब, ग्रामस्थांची सगळ्यांची अशी विनंती आहे, सगळ्यांची मागणी अशी आहे की सेन्सिटिव्ह वातावरण आहे, चार घटना वन विभाग क्षेत्रात घडल्यात, तर आपण घटनास्थळी आधी पाहणी करावी आणि त्यानंतर जर आपण मंचरमध्ये किंवा पुण्यात जरी बैठक घेतली तरी ती चालणार आहे, पण आधी आपण घटनास्थळी पाहणी करावी. आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा प्रश्न आपल्याकडूनच सुटू शकणार आहे, त्यामुळे आपण जर या स्थळी आलात तर फार सगळ्या नागरिकांची मागणी आहे.
अमोलजी, आपल्या भावनेशी मी सहमत आहे. ऐकून घ्या, ही सगळी परिस्थिती लक्षात घेता उद्याला अकरा वाजता मंत्रालयात माझी बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत, वकिलांना पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं, ऐकला का? आणि याच्यावर सांगू पण चर्चा करून उद्याला निर्णयच घ्यायचा अंतिमचा.
कारण साहेब, अजून ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात, त्यांचे विधी सुद्धा अजून झालेले नाही आहेत, पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून झालेले नाही आहेत. आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे, खूप साहेब बिबट्यांचा प्रश्न हा भीषण आहे, चौथी घटना घडलेली आहे. त्यामुळं वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालू.
नाही अमोलजी, बघा, बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला पक्क आहे. मी ऑलरेडी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत. घडलेल्या घटना ती दुर्दैवी आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, ऐकला का? या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे. खरं म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला, आणि म्हणून लक्षात आलं का मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कनेक्ट झालेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग एक बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा तिथे स्वतः जुन्नरला घेऊ.
पूर्वी बैठक झाली होती.
अरे जरा थांबा, बोलणं होत आहे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरा बोलणं संपल्यानंतर द्या. जरा नाईक साहेब बोलतायत, जरा ऐका.
तर माझी विनंती, या सगळ्यांचा विषय आहे हा पंचावन्नावा बळी आहे.
अमोलजी, आपल्या भावनांशी आणि लोकांच्या भावनाशी मी संपूर्णतः सहमत आहे, कारण हे दुःख हे सगळ्यांचं दुःख आहे. परंतु आता मी नुसतं येऊन तिथे का प्रश्न असा की मंत्रालयात आपण याच्या सांगोपांग चर्चा करू आणि नंतर मग सगळी यंत्रणा घेऊन तिथे येतो ना मी.
साहेब होतं कसं, साहेब होतं कसं, जेव्हा आपण केबिन मध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय. आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब, आणि मंत्री महोदय म्हणून आपण हे सगळं पाहावं.
अमोलजी, अमोलजी, तुम तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडलेत. माझ्या स्वतःच्या बोटाने आठ
आदर्श वनमंत्र्याचा.
हा प्रश्न सगळीकडचा बयान झालेला आहे.
अहो, एक जबाबदार मंत्री उत्तर देतात का हे?
आपण तुम्ही मंत्रालय या, आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण आणि मग आपण सगळे एकत्र
चर्चा नको आम्हाला, ठोस भूमिका पाहिजे साहेब. वनमंत्री महोदय यांची उत्तर आहे का?
शिरूरला येऊन, जुन्नरला येऊन तुम्ही सांगाल, आंबेगावला सांगा तिथे तुम्ही परत आता या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत, तिथे त्या ठिकाणी येऊन
एक मिनिट.
दादा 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 ऐका ना, मी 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 आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे.
कशाला घ्या.
तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढं जे वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या किती तफावत आहे तुमच्या नजरेस येईल. म्हणून ग्रामस्थांची मागणी तुमच्यासाठी आहे की तुम्ही इथे यावं.
हे बघा पवारजी,
या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे.
पवार, हे बघा, मी या तीन चार दिवसामध्ये मी तिथे भेट देणारच आहे, ऐकून घ्या. फक्त तुम्ही मंत्रालय या, मंत्रालयात चर्चा करून
दोन मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थोडं थांबा, दोन मिनिटं. या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलतायत, जरा दोन मिनिटं त्यांचं म्हणणं देखील काय ते ऐका.
द्या द्या द्या.
हॅलो,
देवेंद्रजी,
हा साहेब नमस्ते.
उद्याला ऐकून घ्या, मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतोच. शिरूरला जाऊ, जुन्नरला जाऊ, आंबेगावला जाऊ, ऐकून घ्या, लोकांच्या भावनाशी मी सहमत आहे.
साहेब
हे गेलेला जीव का परत येत नाही.
साहेब एक मिनिट बोलू का मी?
आणि अति बोला बोला
हा, एक मिनिट बोलतो. बारा तारखेला पहिली घटना घडली, बारा ऑक्टोबरला. मी सोळा सोळा ऑक्टोबरला तुमच्याशी फोनवर बोललो.
बोलो, बरोबर आहे.
हा, मग तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडं येतो. त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली, त्यावेळी मी आपल्याला कळवलं. त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली. लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा की राज्याचे वनमंत्री,
देवदत्तजी, तुमचं माझं एकदाच बोलणं झालंय,
हा बरोबर ना. त्याच्यानंतर सोळा तारखेला
एकदाच बोलणं झालंय, ऐकून घ्या. आणि त्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बिबट्याला पकडला.
नाही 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 कुठं सांगितलं?
साहेब, एक बिबट्या नाही ना.
नाही, ऐकून घ्या, माझे साहेबांचं बोलणं झाल्यानंतर अधिकारी वर्गांनी पिंजरे लावले आणि सात
हीच वस्तुस्थिती हीच वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडायची. तुमची इथे येण्याची आवश्यकता आहे.
अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात.
तुम्हाला मीडियात जे दिलं जाते ते चुकीच्या पद्धतीने दिलं जाते. अधिकारी तुमची दिशाभूल करतायत, वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. बिबटे अक्षरशः ग्रामस्थांनी बिबटे त्यांच्या अंगात सोडलेले ते व्हिडिओ या ठिकाणी आता केलेले आहे.
यांना यावंच लागेल साहेब, तुम्हाला स्पष्ट यांना चुकीची माहिती देतात. आता एक जबाबदार मंत्री काय सांगत आहेत का आमच्या इकडे बिबट्या सोडलाय?
म्हणजे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच
कुत्र्यापेक्षा जास्त बिबटे झाले.
मंत्री म्हणतो का आमच्याकडे पण बिबट्या आणून सोडित आहेत.
वस्तुस्थिती तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
उद्या नऊ वाजता या.
करू, परंतु तुम्ही येत असाल तर उद्याचे विधी करू, नाही तर ते बॉडी इथं रस्त्यावर आणू आम्ही.
आज आता असा प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे, ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विधी करण्यास आता नकार देत आहेत की कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याच्या दुःख त्याच्या दुःखावरती तुम्हीच फुंकर घालू शकताय.
तुम्ही येण्याची उद्या गवाही द्या.
त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये तुम्ही इथे येऊ शकताय. तुम्ही येस तोपर्यंत हे आंदोलन काही बंद होणार नाही. तुम्ही आल्यानंतर मात्र निश्चित ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी किंमत देतील. तुम्ही इथे यावी अशी मी विनंती करतो.
बस बस, याच निर्णयावर ठाम आम्ही.
हॅलो, तुमच्या विनंतीला मी कधी नकार देत नाही. ऐकून घ्या. जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना, त्यावेळेला अशा प्रकारचा डायरेक्ट जाऊ नये. मी तुम्हाला शब्द देतो, या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो.
तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, केसाला. ते पण घाबरले त्याला वाटलं खासदार साहेब हो.
मीडिया समोर सांगतोय, मी स्वतः शरद दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यायचे. आपण अजूनही सगळे.